मित्रांनो, जवळजवळ आपला परांड्याचा भुई किल्ला मी स्वतः 4 तास फिरून पाहिलेला आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला जेवढी जास्तीत जास्त माहिती आहे ती सर्व माहिती तुम्हाला पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. यापेक्षाही कोणाला या किल्ल्याबद्दल किंवा इथल्या लहानसहान गोष्टीबद्दल जी काय माहिती असेल, ती माहिती जर असेल तर ती माहिती आपण कमेंट्समध्ये नमूद करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे हा मी 4 पार्टमध्ये प्रकाशित करत आहे आणि प्रत्येक पार्टमध्ये या किल्ल्याची जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती महत्त्वपूर्ण माहिती, ज्या काही गोष्टी आहेत किल्ल्यावरील त्या सर्व दाखवण्याचा मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे.
किल्ल्याचे दरवाजे आहेत. दुसऱ्या बाजूला एक सापडला. हा दरवाजा पुरातन बनवलेला दरवाजा आहे, है का नाही?
आपण प्रत्येक पार्ट अतिशय काळजीनं पाहावा आणि त्याच्याबद्दल असणारी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि सगळ्यांना नम्र विनंती की आपण हा जो परांड्याचा भुईकोट किल्ला आहे हा किल्ला अवश्य एकदा या किल्ल्याला भेट द्या, किल्ला बघा आणि असं हे वैभव आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही. हे आपलं वैभव जर आपल्याला टिकवायचं असेल तर किल्ल्यावरील कुठल्याही वस्तूंची नासधूस करू नका. तोफा किंवा जे चिरे किंवा दगड किल्ल्यावर आहेत त्यांना म्हणजे खराब करू नका, त्याच्यावर आपली नावं टाकू नका. त्यामुळं या स्थळाचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य कमी होत जातं. या ठिकाणी वेगवेगळी मंदिरं आहेत, मशिदी आहेत, त्या प्रत्येकाचा सन्मान करा आणि आपला हा जो वारसा आहे हा आपल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पाठवण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा आणि इतरांनाही सांगा.
या ठिकाणी हा वरच्या बाजूला एक बुरुज आहे आणि त्या बुरुजाच्या खाली ही दुसरी निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामध्ये आतमध्ये अंधार असल्यामुळं आपण आत आपल्याला जाता येणार नाही. हा वरचा बुरुज.
तेवढं.
हे बघा, हे अतिशय मोठ्या आकाराची तोफ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मी पाठीमागे सांगितल्याप्रमाणेच ही तोफ फिरवण्यासाठी, माणसाला तोफ फिरवण्यासाठीचा हा ही काढलेली चारी, हा जो आपल्याला भाग दिसतोय हा मधला, याच्या मधोमध तोफ ठेवून तोफ चारी बाजूला अशा ह्या पद्धतीनं फिरवली जायची. बघू शकता आपण ही तोफ किती अतिशय अशा प्रकारची तोफ आहे. या तोफेला पकडण्यासाठी अशा प्रकारचे हे तर इकडे अक्षरशः उचलत नाही, 10 ते 15 किलो वजनच असेल
थोडी कोणत्या काळात नाही.
ते बांधण्यासाठी. आणि हा जो आहे तो आकार उचलण्यासाठी असावा.
वस्तू बघायला
या ठिकाणाहून तोफेला वात दिली जायची. आता आपण ज्या दुसऱ्या तोफ या किल्ल्यावरची तोफा आपण पाहिल्या त्या तोफेपेक्षा ही अतिशय वेगळ्या प्रकारची तोफ आहे. कारण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे तोफेमध्ये असे वेगवेगळे पार्ट असल्याचं आपल्याला दिसून येईल. छोटे छोटे पार्ट आणून ही तोफ तयार केलेली असावी. सोड, हा तोफेचा एक भाग आहे आणि हा दुसरा भाग. नंतर आला
नाही
पडशील का तू? किती खोल आहे
7 फूट असेल, 7 वर असेल, 7-8.
पूर्ण तोफ मी तुम्हाला दाखवतो. हा तोफेचा पाठीमागचा भाग आहे.
आणि हा समोरचा भाग तोफेच्या आतमध्ये बघा, तोफेच्या आतमध्ये अशा पद्धतीचं या ठिकाणाहून गोळे तोफ गोळ्या बाहेर जायचे. वाद गेल्यानंतर या ठिकाणाहून तोफ गोळा जो आहे तो जोरात जाऊन बाहेर आपटला जायचा आणि शत्रूवर हल्ला व्हायचा. बघा, हे मोठमोठे जे गोलाकार आकाराचं पकडण्यासाठी केलेलं आहे तोफेला. बऱ्याच ठिकाणी 1 2 3 4 ह्या ठिकाणी ह्या तोफेला 4 ठिकाणी अशा ह्या गोल आकाराचे कडे होते, पण हे कडे समाजकंटकांनी चोरून नेलेले असावेत. हा तोफेच्या खालचा जो भाग आहे तो फिरवण्यासाठी मी जे आता सांगितलं आपल्याला तो हा खालचा भाग आहे. या ठिकाणी मधोमध तोफ ठेवली जायची आणि पाहिजे त्या बाजूला तोफ वळवली जायची. ही अशा पद्धतीची ही तोफ आहे. तोफेवर काहीतरी लिहिलेलं आहे, महादो. मी वाचण्याचा प्रयत्न करतो, काय आहे ते तुम्ही पण वाचून सांगा. अशा पद्धतीचं या तोफेवर लिखाण केलेलं आहे. मला वाटतं हे नंतर केलेलं लिखाण असावं, मग पूर्वीचंच लिखाण आहे हे. साम नाम महादो नाम असं काहीतरी लिहिलेलं आहे. ही ती अतिशय सगळ्यात अजस्र अशा आकाराची ही तोफ आहे. ही पूर्ण पोलादी तोफ असावी. तोफेपासून आता आपण पुढे जात आहोत.
इकडं पण भुयार आहे खाली,
हो ते इकडं तर काय
इकडं या बाजूला पण भुयार आहे, या बाजूला पण. मला वाटतं तिकडून पलीकडून येण्यासाठीच ही भुयार आहे. तिकडून जे पलीकडं मागं दिसलं का तिकडून येतं ते ही भुयार आहे आणि तिथून पुन्हा पुढं हे असंच जात होतं खाली, हे असंच खाली जातं.
म्हणजे इकडे
बघू शकता आपण ह्या किल्ल्याची तटबंदी किती सुस्थितीमध्ये आहे.
त्या दिवशी आपण इथं आलो होतो.
या बाजूला हे मंदिर आहे, हे मंदिर आहे आणि हे जे पुढचं आहे तो बहुतेक नंदी असावा, कारण कुठल्याही मंदिरापुढे जे बांधकाम असतं ते, पण हे 100% नंदीचं ठिकाण आहे. पूर्वी परंड्याला, paranda या शहराला किंवा paranda या किल्ल्याच्या गावाला प्रचंडपूर असं नाव होतं. कालांतराने त्याच्यामध्ये अपभ्रंश होऊन या नावाचं परिंदा झाला आणि परिंदा नंतर आता paranda असं या ठिकाणाला म्हटलं जातं.
अतिशय पुरातन असं हे शहर आणि पुरातन असा हा किल्ला, पण हा भुईकोट किल्ला आहे आणि या किल्ल्यावर जे बांधकाम आहे ते बांधकाम अतिशय सुस्थितीत आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लढाया झालेल्या नाहीत. हा किल्ला आदिलशाहीच्या अखत्यारीत होता. आदिलशाहीचा अंमल या किल्ल्यावर चालत असे. काही काळ या किल्ल्यावर छत्रपती shivaji महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनीही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच दिवस वास्तव्य केलं असल्याचं सांगण्यात येतं, केलेलं आहे. या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांनीही वास्तव्य केलेलं आहे.
वर चाललं.
या ठिकाणी बघू शकता आपण, हा किल्ल्याचा उत्तर भाग आहे, किल्ल्याची उत्तर बाजू आहे. किल्ल्यावर अशा पद्धतीनं शत्रूला रोखण्यासाठी आणि किल्ल्यावरील सैनिकांना लपण्यासाठी या जागा तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणावरून शत्रूवर हल्ला केला जायचा, मग ते गरम पाणी असो, उकळतं तेल असो किंवा बाण, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अशा हत्यारांमधून वेगवेगळे हत्यारं वापरून या ठिकाणावरून हल्ला केला जायचा. अतिशय भक्कम असा किल्ला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण बाहेरच्या बाजूने जर पाहिला तर भाग आपल्याला अशा पद्धतीनं दिसणार आहे. हा जो भाग आहे हा किल्ल्याचा बाहेरचा भाग आहे. अतिशय सुंदर अशी तटबंदी आणि त्याच्यानंतर ही खंदकाची प्रथम तटबंदी, ही दुसरी तटबंदी आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती तिसरी तटबंदी.
बघू शकतो आपण कितीतरी सुस्थितीमध्ये हे बांधकाम आपल्याला दिसून येईल. अतिशय सुंदर. पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पाणी साठवण्याची व्यवस्था केलेली दिसून येईल. पाहू शकता आपण हा किल्ल्याचा पूर्ण भाग, पूर्ण तटबंदी या ठिकाणाहून आपण पाहू शकतो. वरील या बाजूला आपल्याला खालच्या बाजूला हे जे छत दिसतंय हे त्या काळातल्या कुठल्या तरी इमारतीचं छत आहे.
हे जे छत आपल्याला दिसतंय हे आजही सुस्थितीमध्ये आहे. कितीतरी वर्ष लोटली तरी हे छत जे आहे ते आज आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसून येईल. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते सुद्धा एका इमारतीचं छत आहे. म्हणजे ते जे आहे आपल्याला हे जे दिसतंय हे ग्राउंड फ्लोअर आणि मी ज्या ठिकाणी उभा राहिलेला आहे हा फर्स्ट फ्लोअर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. बघू शकता आपण अतिशय मजबूत असं आणि सुस्थितीमध्ये बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल या paranda भुईकोट किल्ल्याचं. बघू शकता हा किल्ल्याचा. चल तू चल.
मित्रांनो, जवळजवळ आपला परांड्याचा भुई किल्ला मी स्वतः 4 तास फिरून पाहिलेला आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला जेवढी जास्तीत जास्त माहिती आहे ती सर्व माहिती तुम्हाला पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. यापेक्षाही कोणाला या किल्ल्याबद्दल किंवा इथल्या लहानसहान गोष्टीबद्दल जी काय माहिती असेल ती माहिती जर असेल तर ती माहिती आपण कमेंट्समध्ये नमूद करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
हे किल्ल्याचे दरवाजे आहेत,
त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे हा मी 4 पार्टमध्ये प्रकाशित करत आहे आणि प्रत्येक पार्टमध्ये या किल्ल्याची जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती महत्त्वपूर्ण माहिती ज्या काही गोष्टी आहेत किल्ल्यावरील त्या सर्व दाखवण्याचा मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे.
दुसऱ्या बाजूला सापड. हा दरवाजा पुरातन पुरातन बनवलेला दरवाजा आहे, आहे का नाही?
आपण प्रत्येक पार्ट अतिशय काळजीनं पाहावा आणि त्याच्याबद्दल असणारी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि सगळ्यांना नम्र विनंती की आपण हा जो परांड्याचा भुईकोट किल्ला आहे हा किल्ला अवश्य एकदा या किल्ल्याला भेट द्या, किल्ला बघा आणि असं हे वैभव आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही. हे आपलं वैभव जर आपल्याला टिकवायचं असेल तर किल्ल्यावरील कुठल्याही वस्तूंची नासधूस करू नका. तोफा किंवा जे चिरे किंवा दगड किल्ल्यावर आहेत त्यांना म्हणजे खराब करू नका, त्याच्यावर आपली नावं टाकू नका. त्यामुळं या स्थळाचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य कमी होत जातं. या ठिकाणी वेगवेगळी मंदिरं आहेत, मशिदी आहेत, त्या प्रत्येकाचा सन्मान करा आणि आपला हा जो वारसा आहे हा आपल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पाठवण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद मित्रांनो.